नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. सध्या श्रावण महिना चालू आहे. श्रावण महिना हा अनेक व्रतवैकल्यांना महत्त्वाचा मानला जातो. श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवसाला हे वेगवेगळे महत्त्व आहे आणि त्यातच श्रावण शुक्रवारी ही जीवतीची पूजा केली जाते. योगायोगाने श्रावणातील पहिल्या शुक्रवारी ही नागपंचमी आलेली आहे. आपल्याला नऊ ऑगस्ट शुक्रवार या दिवशी नागपंचमी साजरी करायची आहेच, त्याचबरोबर जीवतीची पूजा देखील करायची आहे. जीवती ही मुख्यतः लहान मुलांची जीवनदायिनी देवी आहे. श्रावण महिन्यात दर शुक्रवारी जीवती पूजन हे व्रत केलं जातं. जीवती ह्या व्रताची देवता आहे. जीवती आई ही लहान मुलांचे रक्षण करणारी देवी मानली जाते. श्रावणातील प्रत्येक शुक्रवारी जीवतीच्या फोटोचे किंवा चित्राचे पूजन करून लहान मुलांना औक्षण केले जाते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शुक्रवारी जीवतीची पूजा कशी करायची, त्याचप्रमाणे मुलांना कसं ओवाळायचं याविषयीची माहिती बघणार आहोत. तर पहा, श्रावणातील प्रत्येक शुक्रवारी प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि रक्षणासाठी हे जीवतीचं व्रत करायचं आहे. आपण जो नाग नरसोबा आणतो यामध्ये बघा, नृसिंह देवता आहे, कालिया देवता आहे, श्रीकृष्ण आहे, त्याचप्रमाणे जीवती आई देखील तिच्या बाळांबरोबर दिलेली आहे. तर आपल्याला हे चित्र आणायचं आहे. आता पा आता नऊ ऑगस्टला नागपंचमीसुद्धा आहे, त्यामुळे आपण हे चित्र आणणार आहोतच. त्याचप्रमाणे श्रावणात जो पहिला शुक्रवार येतो त्या शुक्रवारपासून ही पूजा केली जाते. आता नागपंचमीच्या दिवशी आपल्याला जीवतीची देखील पूजा करायची आहे. जीवतीची पूजा ही संध्याकाळी केली जाते. तर पहा, जीवतीची पूजा करण्यासाठी आपल्याला पाट किंवा चौरंग मांडून घ्यायचा आहे, त्यावर लाल कपडा अंथरून घ्यायचा आहे. या पद्धतीचा फोटो आपल्याला आणायचा आहे. तो तुम्ही पाटावर ठेवू शकतात किंवा तुम्ही तो भिंतीला चिटकवला तरी चालणार आहे. त्यानंतर सर्वात अगोदर आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. थोड्याशा अक्षदा ठेवून आपल्याला यावर गणपती बाप्पांचं प्रतीक म्हणून सुपारी ठेवायची आहे किंवा तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती देखील ठेवू शकतात. यानंतर गणपती बाप्पांना हळदी, कुंकू, अक्षदा, लाल फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. थोड्याशा अक्षदा ठेवून दिवा आपल्याला त्यावर ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित करून दिव्याला हळदी, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला या फोटोची पूजा करायची असते.
या फोटोतील प्रत्येक देवतांना आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला कापसाची एकवीस मण्यांची वस्त्रमाळ आपल्याला ह्या फोटोला लावायची आहे. बघा, कापसाची एकवीस मण्यांची वस्त्रमाळ त्याला हळदी कुंकू लावून आपल्याला ह्या फोटोला लावायची आहे. त्यानंतर ह्या फोटोला प्रत्येक शुक्रवारी दुर्वा आणि आघाडा याची एक माळ बनवून तुम्हाला या फोटोला लावायची आहे. पाच किंवा सात तुम्ही दुर्वा आणि आघाडा घेऊन त्याची माळ बनवा आणि ही माळ या फोटोला लावायची आहे. त्यानंतर आघाडा, दुर्वा, बेलाचं पान तुम्ही या देवतांना अर्पण करू शकतात. त्यानंतर पहा, आपल्याला नैवेद्य ठेवायचा असतो. आता नैवेद्यामध्ये तुम्ही चणे फुटाणे ठेवू शकतात. या पूजेमध्ये फुटाणे ठेवण्याला अतिशय महत्त्व आहे. तुम्ही दूध ठेवू शकतात, चणे फुटाणे ठेवू शकतात किंवा साखर देखील ठेवली तरी चालणार आहे. त्याचप्रमाणे तुम्ही पुरणाचा नैवेद्य बनवून देखील दाखवू शकतात. आता या पद्धतीने आपल्याला ही पूजा मांडणी करायची आहे.
याचबरोबर या दिवशी आपल्याला आपल्या कुलदेवीची पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीची देखील पूजा करायची असते. आता आपल्याला एक जोड नागलीचं पान घ्यायचं आहे आणि यावर आपल्याला विड्याचं सामान ठेवून एक विडा आपल्याला ह्या पाटावर ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला ओटी देखील भरायची असते. तुम्ही मग साडीने ओटी भरू शकतात किंवा खणा नारळ ब्लाऊज पिसाने देखील तुम्ही ओटी भरू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही प्रत्येक शुक्रवारी तुमच्या आजूबाजूच्या बायकांना हळदी कुंकवासाठी घरी बोलावून त्यांची ओटी तुम्ही प्रत्येक शुक्रवारी भरू शकतात.
त्यानंतर आपल्याला जीवतीची आपल्याला जीवतीची आरती करायची असते आणि त्यानंतर जीवतीची कहाणी कथा जी आहे ती कथा आपल्याला वाचायची आहे. आता बघा, या दिवशी पाच किंवा सात आपल्याला पुरणाचे दिवे बनवायचे आहेत. पाच किंवा सात पुरणाचे दिवे बनवायचे आहे आणि हे दिवे प्रज्वलित करून या दिव्यांनी आपल्याला जीवती आईला ओवाळायचं आहे. आपल्याला जीवती आईची आरती करून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे आपल्या देवघरातील सर्व देवतांना ह्या दिव्याने ओवळ ओवाळून घ्यायचं आहे. आता हे दिवे बनवल्यानंतर यामध्ये जोड लांब वात टाकायची आहे. जोड लांब वात आपल्याला टाकायची आहे आणि हे दिव्यांनी आरती झाल्यानंतर या दिव्यांनी आपल्या घरात असलेल्या लहान मुलांना आपल्याला औक्षण करायचं आहे.
जीवतीची पूजा झाल्यावर, पूजा आरती झाल्यावर घरातील लहान मुलांना पाटावर बसवून त्यांना ओवाळावे. कुंकू लावून चणे, गूळ फुटाण्याचे व आरत्यांचे वाण द्यावे व आपल्या मुलांच्या कल्याणासाठी व दीर्घायुष्यासाठी देवीकडे प्रार्थना करावी. मुलं जर का परगावी असेल तर चारही दिशेला औक्षण करून चारही दिशांना थोड्या अक्षदा आपल्याला टाकायच्या आहे, म्हणजे परगावी असलेल्या मुलांचे औक्षण केल्यासारखे होते.
त्याचप्रमाणे या दिवशी शुक्रवारची कथा देखील वाचायची आहे. तर या पद्धतीने आपण श्रावणात येणाऱ्या प्रत्येक शुक्रवारी जीवती आईची पूजाही करायची आहे आणि आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि कल्याणासाठी जीवती आईकडे प्रार्थना करायची आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर अशीच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.